पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून आनंदगाव येथे जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 25/6/2024 रोजी दुपारी 1 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 26/6/2024 रोजी 2 वाजून 29 मिनिटांनी दुपारी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 27 जून रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आनंदगाव या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमून पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून लाकडी काठी, ऊस तोडण्याचे कोयते, सत्तूर हातात घेऊन फिर्यादीच्या गर्दी व हाणामारी करून घरात प्रवेश करून धक्काबुक्की करून फिर्यादीच्या घरावर दगडफेक केली. तसेच फिर्यादीच्या घराचा दरवाजा मोडून नुकसान केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सारिका रणजित विघ्ने, वय 38 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सचिन देवीदास पवार, दीपक देवीदास पवार, संभाजी अर्जुन माळी, नंदाबाई देवीदास पवार, दत्ता अर्जुन माळी, पाचही आरोपी सर्व राहणार झापेवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये कलम 143, 147, 148, 149, 452, 336, 427, 323, 504, 506 भादवीनुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. याचा पुढील तपास पोलीस हवालदार सुरवसे करत आहेत.